नमस्कार, Surekha's Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण चमचमीत वांग्याचं भरीत कसं करायचं ते बघणार आहोत. हे वांग्याचं भरीत असं खूप मस्त लागतं खायला. तुम्ही हे भरीत बाजरीच्या भाकरीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. खूप मस्त लागतं खायला. तर असंच हे वांग्याचं भरीत कसं करायचं ते बघायचं आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी दोन तीन भरिताचे असे वांगे घेतलेले आहेत, मोठे आहेत. अंदाजाने हे वांगे अर्धा किलो आहेत, म्हणजे पाचशे ग्राम आहेत. भरिताच्या वांग्यामध्ये खूप सारे प्रकार येतात, तर तुम्ही कोणतेही वांगे घेतले तरी चालतं. तर मी हे वांगे असे कापून घेत आहे. तुम्ही याला भाजून घेतलं तरी चालते. तर हे कापून घेतल्यावर यामध्ये काही खराब वांगे असतात तर ते समजतं आपल्याला, त्यामुळे याच्या फोडी करून घ्यायच्या. काही अळ्या वगैरे काही असल्या तर ह्या अशा पद्धतीने आपल्याला त्या अळ्या दिसतात. आणि तुम्ही वांगी भाजून घेतले तर त्या त्यामध्ये आपल्याला अळ्या पाहता येत नाहीत. तर अशाच कापून घ्यायचे. हे वांगे अगदी ताजे आहेत. मी आपल्या अंगणात एक झाड लावलं होतं वांग्याचं, तर त्या झाडाचेच वांगे आहेत हे. त्यामुळं असे विषमुक्त वांगे आहेत, म्हणजे यावर कोणती फवारणी नाही केलेली. आता मस्त भरीत करून घेऊया. तर मी इथे पाण्यात हे धुवून घेतलेले आहेत. तर असे मस्त धुवून घ्यायचे, म्हणजे काळे पडत नाहीत. इथं मी गॅसवर कढई ठेवलेली आहे गरम करायला. त्यामध्ये आपल्याला ह्या वांग्याच्या फोडी टाकून घ्यायच्या. अशा ह्या वांग्याच्या फोडी आपण यामध्ये पूर्ण टाकून घेऊया. अशा पद्धतीने वांगे भाजले तर खूप व्यवस्थित भाजल्या जातात आणि हे भरिताचे वांगे असल्यामुळं खूप लवकर भाजल्या जातात. तर हे आपल्याला याचं पाणी सुकवून घ्यायचं आहे आणि नंतर यामध्ये आपण थोडं तेल टाकून घेऊया. तर अगदी थोडं तेल टाकायचं आणि त्या तेलामध्ये हे वांग्याच्या फोडी भाजून घ्यायच्या आहेत. ह्या फोडी आपल्याला नरम होईपर्यंत परतवून घ्यायच्या. इथे तुम्ही बघू शकता कशा फोडी अशा नरम पडलेल्या आहेत आणि ह्या फोडी आपल्याला अशा चमच्याने दाबून घ्यायच्या आहे. तर बघा अशा पद्धतीने मस्त आपल्या फोडी भाजल्या गेलेल्या आहेत आणि छान पण शिजल्या आहेत. तर अशाच आपण याचा लगदा करून घेऊया. तर इथे हे आपण काढून घेऊया, मस्त झालेलं आहे. आणि याच कढईमध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तर मी इथे दोन चार चम्मच तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं टाकायचं आहे. इथं मी पाथीच्या कांद्याचा हा पांढरा भाग कापून घेतलेला आहे, तर तो यामध्ये टाकायचा आणि परतवून घ्यायचा आहे. हे थोडं लाल होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत.
कांदा आपला थोडा लालसर झालेला आहे. तर इथं मी पाच ते सहा लसूण पाकळ्या आणि एक इंच आल्याचा तुकडा असा हे ठेचून घेतलेला आहे, तर ते यामध्ये परतवून घ्यायचं. इथं मी दोन लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, तर त्या ओल्या लाल मिरच्या त्या ठेचून घेतल्या आणि त्या यामध्ये टाकून परतवून घ्यायच्या. अर्धा चमचा हळद टाकायची आहे, एक चमचा तिखट टाकायचं. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. इथं दोन चम्मच मी धना पावडर घेतलेली आहे, अर्धा चम्मच जिरा पावडर, एक चम्मच यामध्ये गरम मसाला टाकायचा आणि हे थोडं परतवून घ्यायचं आहे. इथं मी पाथेचा कांदा घेतलेला आहे, तर हा एक वाटी कांदा आहे, तर हा कांदा आपण यामध्ये टाकून घेऊया. हा कांदा आपल्याला नरम होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. हे नरम झालेलं आहे, तर इथं मी एक वाटी मेथी कापून घेतलेली आहे, तर ती यामध्ये टाकायची. एक वाटी आपल्याला इथे कोथिंबीर घालायची आहे, तर मी कोथिंबीर घेतलेली आहे. तुम्ही यामधल्या भाज्या कमी जास्त करू शकता. हे आपल्याला अगदी नरम होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. तर हे नरम झालेलं आहे, म्हणजे याचं मस्त असं पाणी पण सुकलेलं आहे. आणि यामध्ये आपल्याला हे परतवलेले वांगे टाकून घ्यायचे आहे आणि हे मस्त असं मिक्स करून घेऊया. यामध्ये मी मीठ घातलेलं नाही, तर मीठ आपल्याला नंतर टाकायचं आहे. आधी मीठ यामध्ये टाकलं तर याला थोडं पाणी सुटू शकतं, त्यामुळे हे थोडं परतवून घ्यायचं आणि नंतर यामध्ये मीठ घालायचं आहे. तर आता आपण यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया आणि आणखी याला थोडंसं परतवून घेऊया. तर तुम्ही हे जेवढं तुम्हाला खरपूस भाजून घ्यायचं तेवढं तुम्ही भाजून घेऊ शकता. हे असं कढईमध्ये थोडं पसरवून ठेवायचं आणि कमी गॅसवर याला मस्त असं परतवून घ्यायचं आहे. म्हणजे मस्त हे भरीत असं कडक होतं आणि खायला पण खूप छान लागतं. तर हे आपलं भरीत तयार झालेलं आहे. तर बघा कसं मस्त झालेलं आहे. असं चमचमीत भरीत भाकरीबरोबर खूप मस्त लागतं हे खायला. सर्वजण आवडीने खातील असं भरीत आहे. ज्यांना भरीत आवडत नाही ते पण भरीत आवडीने खातील. तर तुम्ही हे असं भरीत करून बघा. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका.